नमस्कार मैत्रिणींनो, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर संक्रांतीचा सण म्हटलं की आपल्या महिलांची लगबग चालूच असते. पूर्वतयारी म्हणून आपण काही नियोजन पण करत असतो. त्याच्यामध्ये हळदी कुंकासाठी नाश्त्याला काय बनवायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. तर त्याच्यासाठी काही आयडिया मी तुमच्यासाठी ते घेऊन आलेले आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही अशा पद्धतीने मसाला दूध बनवू शकता. नंतर तुम्ही अशा पद्धतीने पोह्यापासून नाश्ता बनवू शकता, तो पण चवीला खूप छान लागतो. सर्व रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ह्या सर्व रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने मेथीची कुरकुरीत भजी बनवू शकता. नंतर इथे मटार भजीसुद्धा आहेत, ती पण चवीला खूप छान लागतात. सध्या मटारचा सीझन आहे, त्यामुळे हा पण एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. नंतर तुम्ही इडली सांबर पण बनवू शकतात, हा पण एकदम पोटभरीचा असा नाश्ता होतो. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर आदल्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाची चकलीसुद्धा बनवू शकतात. नंतर अशा पद्धतीने बेसन पिठापासून ढोकळा हा पण खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता भोपळ्याची भजी आहेत, ही सुद्धा एकदम झटपट बनवून तयार होतात आणि चवीला पण खूप छान असे लागतात. त्याच्यानंतर अशा पद्धतीने साधा सोपा व्हेज पुलावसुद्धा तुम्ही बनवू शकता. नंतर इथे सिमला मिरची भजी ही पण चवीला खूप छान लागतात. आता याच्यातील काही रेसिपी ह्या टिफिन रेसिपी पण आहेत आणि त्या तुम्ही हळदी कुंकासाठी पण बनवू शकता. नंतर इथे चटपटीत अशी पावभाजी ही पण खूप चवीला छान लागते. नंतर मिरचीसोबत खायची भजी म्हणजेच इथे मी पावट्याची भजी बनवलेली आहेत, ही पण एकदम झटपट अशी बनवून तयार होतात. नंतर काही ते उपवासाचे पण मी तुम्हाला पदार्थ दाखवते, त्यामध्ये तुम्ही उपवासाची अशी भजी बनवू शकता. नंतर इथे उपवासाची इडली हा पण खूप छान असा ऑप्शन आहे. आणि झटपट जर तुम्हाला काही बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही रताळ्याचे गोड काप बनवू शकता, चवीला एकदम अतिशय छान असे लागतात. आणि नंतर इथे साबुदाणा खीर ही पण खूप छान लागते. त्याच्यानंतर तुम्ही उपवासाचे असे झटपट आप्पे पण बनवू शकता, एकदम पटकन बनवून तयार होतात आणि चवीला पण छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही उपवासासाठी गोड आणि तिखट कापण्या अगोदरच्या दिवशी बनवून पण ठेवू शकता, हा पण खूप छान ऑप्शन आहे. नंतर इथे नारळाची अशा पद्धतीने खीर बनवली तर ती पण छानच आहे. आणि झटपट काही बनवायचं असेल तर अशा पद्धतीने एकदम खमंग असा उपमा तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर रव्याचे हे झटपट आप्पे हे पण एकदम पटकन बनवून तयार होतात. ह्या सर्व रेसिपीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जे कोणती रेसिपी तुम्हाला बनवावीशी वाटेल ती तुम्ही लिंकवर जाऊन क्लिक केलं की त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीने पुरी भाजी हा पण खूप छान असा ऑप्शन आहे आणि एकदम पोटभरीचा असा हा नाश्ता आहे.
झटपट बनवायचं म्हटलं तर रव्याचे भजे हे पण खूप पटकन असे बनवून तयार होतात. हळदी कुंकू म्हटलं की आपल्याला नाश्त्याला काही ना काही बनवायचंच असतं. अशा पद्धतीने ही मसाला पुरी पण खूप छान अशी बनवून तयार होते. सध्या मार्केटमध्ये गाजर भरपूर प्र प्रमाणात अवेलेबल आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीने गाजर हलवा पण बनवू शकता. नंतर मेदूवडा हा पण एक छान असा पर्याय आहे. आणि जर तुम्हाला आणखीनच काही पौष्टिक असं बनवायचं असेल तर तुम्ही खमंग अशी ही बाजरीची पुरी पण बनवू शकता. उन्हाळ्यामध्ये बाजरी खाणं हे पण आपल्यासाठी खूप फायदेशीर असं ठरतं. आणि सर्वात शेवटी म्हटलं तर तुम्ही अशा पद्धतीने फरसाण किंवा पोह्याचा चिवडा, मुरमुऱ्याचा चिवडा, तसेच समोसे, वडापाव असंही तुम्ही हळदी कुंकाला ठेवू शकता. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी थोडा जरी फायदेशीर ठरला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.